जरांगे पाटलांचा जीवघेणा प्रवास, वाहत्या नदीतून घातली कार, सहकाऱ्यांचा जीव भांड्यात. मराठा आरक्षणासाठी लढा देणारे उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी सध्या आरक्षणासाठी पुढील रणनीती आखायला सुरुवात केली आहे. विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ते आपल्या सहकारी आणि मराठा बांधवांशी चर्चा करून विधानसभा निवडणुकांची तयारी सुरू करत आहेत. त्यानिमित्ताने त्यांचे राज्यभर दौरे असून सध्या ते बीड जिल्हा दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यावेळी त्यांनी जीवघेणा प्रवास केल्याने मराठा आंदोलकांची काही क्षणासाठी धाकधूक वाढली होती. मात्र नदीच्या पाण्यातून ते सुखरूप बाहेर आल्याने सगळ्यांचा जीव भांड्यात पडला. दरम्यान सिंधुदुर्ग किल्ल्यावरील पुतळा दुर्घटनेवर बोलताना आपण 1 सप्टेंबर रोजी राजकोटला जाणार असून कोणी या घटनेचं राजकारण करू नये असंही जरांगे पाटील यांनी म्हटलंय. मराठा आंदोलकांच्या गाठीभेटीसाठी मनोज जरांगे पाटील हे बीड जिल्हा दौऱ्यावर आले आहेत. जिल्ह्यातील अनेक गावात ते दौरा करत आहेत. बीड जिल्ह्यातील सूर्याचीवाडी येथे जात असताना धुमाळवाडी येथील नदीचा पूल वाहून गेल्याने गावात जाण्यासाठी चांगला रस्ता नव्हता. तसेच मनोज जरांगे यांचा ताफा अनेक गाड्यांसह धुमाळवाडीकडे निघाला होता. ते पुलाचं काम सुरू असल्याने तसेच नीटनेटका रस्ता नसल्याचं लक्षात येताच मनोज जरांगे यांनी थेट वाहत्या नदीच्या प्रवाहात गाडी घालून जीवघेणा प्रवास केला. विशेष म्हणजे खोलवर पाण्यामध्ये गाडी घालताना त्यांनी जीवघेणा प्रवास केल्याने त्यांच्या सहकाऱ्यांची धाकधूक वाढली होती. मात्र त्यांनी सुखरूप नदी पार केल्यानंतर मराठा आंदोलक आणि सहकाऱ्यांचा जीव भांड्यात पडला. Bureau report, SBN Marathi, Mumbai.